नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25, 26, 27 मे 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या वादळी पावसाचा जोर वाढतोय. तर काही भागामध्ये मुसळधार, तर काही भागात मध्यम हलका, तर काही भागामध्ये वादळी वाऱ्याचा वेग देखील, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये बदल झाला असून मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून मालदीव, कोमोरिन, बंगालच्या उपसागरातील दक्षिण परिसर, अंदमान समुद्र येथे मान्सून दाखल झालेला आहे. तर मान्सून 31 मे 2024 या तारखेला केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर मान्सून मुंबईमध्ये कधी दाखल होणार हा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून मुंबईमध्ये 10 ते 11 जून 2024 या तारखेला पोहोचण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर 25 आणि 26 मे 2024 या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ सक्रिय असणार आहे. तर ह्या वादळाचा वेग ताशी 70 किलोमीटर वेगाने हे वादळ पुढे सरकून 25 आणि 26 मे 2024 या तारखेला भुवनेश्वर, विशाखापट्टणम, कोलकाता, ढाका, बांगलादेशचा परिसर आणि भारताचा पूर्व परिसर या भागाकडे या वादळाचा परिणाम काही भागात वारे तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा जोर असून तसेच महाराष्ट्राकडे काही जिल्ह्यात या वादळी पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. 25, 26, 27 मे 2024 या तारखेला या पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम जोरदार तर केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये 25 आणि 26 मे 2024 या तारखेला वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुढील 3 दिवसामध्ये कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्याची किनारपट्टी या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या परिसरात आणि आसपासच्या भागात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम आसपासचा परिसर मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद या भागात अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्याचा जोर देखील जास्त बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातही या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, ओरस, वेंगुर्ला, म्हापण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोणा, बेडशी, कानाकुंभी, धामणे, अंजुनियम, बिचोलियम या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, खानापूर, निटूर, गोंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कणकवली, वैगणी, पुईपकासल, मालवण इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालजटी, चिकोडी आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, राजापूर, रायपटण, वडापेठ, पूर्णागड, लांजा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि किनी, कोडाली, अष्टा, इस्लामपूर मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, इचलकरंजी, शिरळ, श्रोगोपी, कुडाची, जळकाटी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. किरंगी, अडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूर आणि रायबग, इटकल आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि दागलपूर, बिलरजत, कानामडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे सोलापूर जिल्ह्याकडे आटपाडी, चिनके, सांगोळे आणि खर्डी, पंढरपूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुबेलाटी, सोलापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुष्टी, वलसंग, अक्कलकोट, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जनम, घोटाला आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर आणि वरबंग, पाणीगाव, बार्शीला मध्यम स्वरूपात राहील. अरणगाव, कुरुडवाडी, वांगी, केरन, खोंडे, सेलसेस, परांडा आसपासचा बहुतांश परिसर, बारामती, लुसुंबे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे बारामती, फलटण, नांदर, लोणाद, अद्राकी जोरदार पावसाचा अंदाज राहील. निंदाल, दहिवाडी, वडूज, औंध, पुसेवली, मायणी, विटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव, रामपूर, पलूस जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसोटापोट, लोटे, चिपळूण, धागाव, मार्गतांबे तसंच चाकदेव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, घोगरे आणि मंडणगड, पाचपांडरी, श्रीवर्धन, महाड, गोरेगाव आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे भोर, शिरवळ, खेटपल्ले, सासवड, जेजुरी, शिवापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. धायरी, पुणे, वाघोली, आळंदी, चाकण, पुनावळे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. उत्तर भागाकडे लगतचा परिसर बघितला असता राहू, नार्वे, बोरी, मठ, भांबर्डे, शिरूर, मलठण, कवठे, पाबल, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंचर, नारायणगाव, जुन्नर, ओतूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहमदनगर जिल्ह्याकडे अल्याणे, टाकळीढोकेश्वर, भालवानी मध्यम स्वरूपात राहील. पारनेर, सुपे, अहमदनगर मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच भगूर, पाथर्डी, अमरापूर, घोडेगाव, माका, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगाव जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच कोकण विभागाकडे रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, पेण, पेनसारी, शिरोळ, खोपोली, कसमातलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ नारेल मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई आणि वरळी, कोडवाडा तसेच मीरा भायंदर, कल्याण, डोंबिवली, बदलापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, सपाले, पालघर, बोईसरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोडमाल, वाडा, परळी तसेच सरवडा, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून आणि इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजूर, अकोला, तिरडे, डुबरे, नाशिकचा परिसर, पांढुर्ली, मुंडगावाडीवरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, निफाड, जोपूर, लडाची, अरसुल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवडलाई मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, मनमाड, चांदवड, वणी, डोडांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव, अंजंग आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, निमशेवडी, चिंचवे, अंचाले, कुसुंबे, साक्री, बॅड, पिंपळनेर, अंमली, कोकसाने, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, देवी, दुसाने, टिटाणे, तसेच खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोड, सत्रसेन, सांगवी, सुले, वाडीबुके हलका पाऊस धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. खपांडे, नवारी, अंमळनेर, धुळे, अंजंग हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज अरबी, बोकरोड, कुसुंबे या भागात राहील. आणि जळगाव जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, फैजपूर आणि आडगाव, चोपडा या भागात हलक्या सऱ्यांचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. भडगाव, पाचोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही जोर जास्त राहील. चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री जोरदार पावसाचा अंदाज आहे. तलवड, ममदापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, बिडकीन आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, काचूड पाचूड जोरदार पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, वडोलोबरोबा, दहेगावने, पैठण तसेच अमरापूर, हंसापूर, भालम टाकली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, ईश्वरनगर, काचूड पाचूड आणि पानवाडी, तारगाव, गोलापांगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भालगाव, करकंब, बीडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठला हलका मध्यम पाऊस राहील. धारूर, केज, यलमच्या अवसाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळीलाही हलका मध्यम राहील. अंबेजोगाई, घाट नांदुरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. कळंबमासा, तारखेड, बोंबलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबली, वैरभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लारी, निलंगणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिरूर, औराद शहाजानी, हालसी, भालकी, बिदर मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये नलदुर्ग, होर्टी, मुष्टी, उमरगा, उज्जैनम, घोटाला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि लगतचा परिसर बघितला असता हाणेगाव, जाकाल, मुरकी, उदगीर, रावणकोला मध्यम स्वरूपात राहील. देगलूर रोडलाही मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणजूक, चोळकोट, मुखेड, कवठा, नरशी, अहमदपूर, राणीसावगाव हलका पाऊस राहील. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही हलका मध्यम राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा, मुखेड, भोकर, तमसा हलका मध्यम राहील. आडगाव, ढाकणी, मोरचुंदी या भागातही वादळी वाऱ्यासह हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे जरी, बोरी, जिंतूर, परभणी, सेलू, पाथरीलाही हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम रिथाडला मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. मालेगाव, परतूर, महसूल आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे साप्तगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. वाऱ्याचा वेग जास्त राहील. खामगाव, शेवगाव, तसेच बाबरगाव, पिंपरीगावली, मोटाला, अदुळ बुद्रुक, जळगाव, जामोद इकडे हलका मध्यम पाऊस राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूर हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे डिग्रस, दियानी, अरणी, पुसद, खंडाळा हलक्या सरींचा अंदाज राहील. मगाव, मावले हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी आसपासचा परिसर हलक्या मध्यम सरींचा अंदाज असून वाऱ्याचा वेग जास्त बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वरोरा, भद्रावती, भाटाडे, चंद्रपूर, बदलापूर, गजवाली आणि आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, घोट आणि अहेरी, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनोलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून वाऱ्याचा वेग मात्र जास्त बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.